पावसाळा लागलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये जे पावसाचं पाणी असतं हे चांगल्या पाण्यामध्ये मिसळल्यामुळं चांगलं पाणी देखील त्यातनं दूषित व्हायचं, पिण्याचं पाणी दूषित होत असतं. तर त्याच्यामुळे होतं असं, विविध आजार आपल्याला त्यातनं आपल्याला त्या आजारांचा सामना करावा लागू शकतो. त्यात प्रामुख्यानं सर्दी खोकला होणं, भूक मंदावणं, शौचाला होणं, पातळ होणं, मुरडावरून शौचाला होणं, ताप येणं असे विविध आजार त्यातनं निर्माण होऊ शकतात. हे जर सर्व आपल्याला जर टाळायचं असेल, आयुर्वेदानुसार काय करावं आपण की श्रुत शीत जल घ्यावं. म्हणजे जरी आपल्याकडे पाण्याचं आरओचं मशीन असेल तरी ते पाणी निम्म उकळून निम्म आटून जर आपण ते पिलं थंड करून तर ते आपल्याला पचायला जरासं हलकं होतं. आणि त्याचप्रमाणे पाण्यामध्ये उकळताना थोडंसं तुळशीचा वापर करणं, थोडा पुदिना टाकणं किंवा थोडं सुंठीचं जर आपण पाण्यात जर टाकलं आणि ते पाणी उकळून जर थंड करून जर आपण पिलं, त्यातनं हे विविध आजार जे आपण अगोदर बघितले सगळे आपण त्यातनं निश्चितच टाळू शकतो. आणि एक छोटासा नियम दुसरा एक पाण्याच्या पिण्याच्या बाबतीमध्ये पाळावा, तो म्हणजे काय की जेव्हा तहान लागेल, जेवढी तहान आहे तेवढंच पाणी प्यावं, विनाकारण जास्त पाणी पिण्याचं टाळावं. त्यातनं आपलं पचन संस्था चांगली राहण्यामध्ये आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने फायदा होईल आणि दूषित पाण्यामुळे होणारे विविध आजार आपण त्यातनं निश्चितच टाळू शकतो. धन्यवाद.